नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मी दरेगावात आलो की अनेकांची पोटदुखी सुरू होते, एकनाथ शिंदे यांचं विधान. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिलांना देणार मोठ्या प्रमाणात संधी. अमोल मिटकरींच्या टीकेवर भाजपचा पलटवार. आणि राजकीय मतभेद विसरून नेते मंडळांनी वाडेश्वर कट्ट्यावर साजरा केला दिवाळी फराळ. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या साताऱ्यातील आपल्या दरेगावात आहेत. त्यांनी आज सफरचंदाच्या बागेत जाऊन सफरचंदांच्या झाडांची पाहणी केली आहे. यावेळी शेतात काम करत असताना त्यांच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांचा त्यांनी चांगलाच समाचार घेतलाय. विरोधकांकडे आता मुद्दे नाहीयेत, पूर परिस्थितीबाबत त्यांना वाटलं नव्हतं 32,000चं पॅकेज हे सरकार शेतकऱ्यांना देईल असा टोला त्यांनी लगावलाय.
हे इथं येऊन तुम्ही मातीत राहता.
इकडं आलो की त्यांचं राजकारण चालू होतं, इकडे गावी आलो की त्यांना पोट दुखायला लागतं.
तुम्ही एकटेच शेती करता, बाकी एकही नेता शेती करत नाही.
दिल्लीला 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 गेलो की पोटात दुखतं, कुठेही मी गेलो तरी पोटात दुखतं. त्यामुळे मी काय त्याचा विचार करत नाही. या सर्व पोटदुखीवाल्यांना आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत.
साहेब, एवढं पूर परिस्थिती दरम्यान पण आपल्या सरकारनं खूप चांगली मदत केलेली आहे, पण तरी सुद्धा आता काळी दिवाळीचं आंदोलन एक वरच्या पद्धतीने.
बघा, त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहेत. त्यांना वाटलं नव्हतं की 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर होईल आणि पैसे दिवाळी, मी म्हणालो होतो ना दसऱ्याच्या मेळाव्यात की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, त्याप्रमाणे आम्ही पैसे देणंही सुरू केले, त्यांच्या खात्यात पैसेही जाऊ लागले. त्यामुळे बोलणार काय, मुद्दा नाही. मग मुद्द्याचं म्हणजे कुठल्याही मुद्द्याला धरून राजकारण करणं. आता विरोधी पक्षाचं ते
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मौन श्रद्धांजली कार्यक्रमात राजकारण आणल्याप्रकरणी आमदार अमोल मिटकरी यांच्यावर तीव्र टीका होतीये. मिटकरी यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे प्रार्थना होण्याआधीच कार्यक्रमातून निघून गेल्याची टीका केली होती. मात्र ही टीका निराधार व वस्तुस्थितीला धरून नसल्याचं भाजप समर्थकांनी स्पष्ट केलंय. मिटकरींना नितीन गडकरी सारख्या सर्वसामान्य आणि आदरणीय नेत्यावर बोलायची लायकी नाहीये असा आरोप करत कार्यकर्त्यांनी सांगितलंय. श्रद्धांजली सारख्या पवित्र प्रसंगी राजकारण न आणण्याचं आवाहन करत अमोल मिटकरी यांनी आपली टीका मागे घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
बाजारू विचारवंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमोल मिटकरी यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या अत्यंत भावपूर्ण अशा आणि लक्षावधी भाविकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणाऱ्या मौन श्रद्धांजली सोहळ्याला देखील आता राजकारणाचा आखाडा बनवला आहे.
भारताचे केंद्रीय मंत्री, विकास पुरुष, ज्यांनी देशभर विकासाचा झंझावात उभा केला, ते नितीनजी गडकरी हे यावेळी मौन श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला आले होते. स्वतः नितीनजींची राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांवर श्रद्धा आहे. तुकडोजी महाराजांच्या विचारांनी नितीनजी गडकरी हे प्रेरित झालेले आहेत आणि म्हणून नेहमी नितीनजी राष्ट्रसंतांच्या महासमाधीवर दर्शनासाठी येत असतात. यावेळी राष्ट्रसंतांच्या मौन श्रद्धांजली कार्यक्रमाला नितीनजी हजर होते आणि पूर्ण वेळ उपस्थित होते. आम्ही सगळेजण त्या सोहळ्यामध्ये होतो, लक्षावधी भाविक त्या सोहळ्यामध्ये होते. यावेळचा आकडा तर विक्रमी आकडा आहे संख्येचा. अशा लक्षावधी भाविकांना कल्पना आहे की नितीनजी गडकरी पूर्ण वेळ मौन श्रद्धांजली.
जिम, कॉलेज, हॉस्टेल्स गर्दीच्या ठिकाणी हिंदू मुलींना टार्गेट केलं जात आहे. ज्या जिममध्ये जिहादी प्रवृत्तीचा ट्रेनर असेल तिथे हिंदू मुलींनी जाऊ नये असं वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकरांनी केलंय. पाहूयात.
पाठवू नका, कारण तिथं जिहादी लोक आहेत.
अर्ध वक्तव्य दाखवू नका. जिथं औरंगजेबाला मानणारे काही ट्रेनर तिथं आहेत तिथं पाठवायचं का? तिथं नाही पाठवलं पाहिजे ना.
कसं ठरवणार?
ठरवायचं त्यांनी बघायचं ना कोण आहे, काय आहे, काय करते. ट्रेनरचं वागणं, बोलणं, चालणं कळतं ना तिथं रोज गेल्यानंतर. महिना महिना आपण तिथं जातो जिममध्ये तेव्हा लक्षात येतं. तेव्हा आपण कुठल्या जिममध्ये जावं आणि कुठल्या जिममध्ये जाऊ नये हे त्या घरातल्या लोकांनी पण चौकशी केली पाहिजे ना. का करू नये? जर हिंदू मुलींना टार्गेट करून जर त्यांना लक्ष केलं जात असेल आणि त्याचं एक सेंटर जिम असेल तर जिमवरती बोलायचं नाही का? कॉलेज असेल, हॉस्टेल असतील, गर्दीचे ठिकाण असतील, दुकान असतील, असे जे काही ठिकाण आहेत की जिथं हिंदू मुलींच्यासाठी टार्गेट करण्याचे पॉईंट आहेत त्यामध्ये जिम एक आहे. तर अशा ठिकाणी जर एखाद्या जिहादी प्रवृत्तीचा ट्रेनर असेल तर तिथं जाऊ नये.
राज्यात दिवसेंदिवस मतदान यादीचा घोळ वाढतच चाललाय. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल नगर परिषदेच्या प्रारूप मतदार यादीत देखील घोळ झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते समरजित सिंग घाटगे यांनी केलाय. कागल नगर परिषदेच्या प्रारूप मतदार यादीबद्दल समरजित घाटगे यांनी आक्षेप घेतलाय. शिवाय त्यांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आक्षेप देखील नोंदवलाय. प्रभाग क्रमांक 10च्या मतदार यादीतून 342 मतदार गायब झाल्याचं घाटगे यांनी म्हटलंय.
कागल नगरपालिकेच्या जी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली, कच्ची यादी पब्लिश झाली, त्याच्यामध्ये जे घोळ झालेला आहे आणि त्याच्यामुळं कागल नगरपालिकेचे CO आणि संबंधित BLOनी जे चुकीचा कारभार केलेला आहे त्याच्यावर आम्ही तक्रारी केल्या होत्या. त्याच्यावर न्याय मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मुद्दे आम्ही सांगितले की नेमकं आमचा आक्षेप कागल नगरपालिकेचे सीओ आणि संबंधित BLO यांच्यावर आम्ही तक्रार करायला आलोय आणि पूर्ण कागल नगरपालिकेच्या बाजूने आम्ही हे नागरिकांच्या तर्फे करतोय. पहिला मुद्दा आम्ही मांडला की प्रभाग नंबर 10 मध्ये 342 मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं होतं ते मतदार यादीमधून गायब आहेत. त्याची संबंधित तक्रार आम्ही सीओना दिली पण आहे. माझा असा विषय येतो की 342 मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं हे जेव्हा गायब होतात तर नेमकं BLOनी कसला सर्वे केला आणि ही लोक गायब का केली? प्रभाग नंबर 10 सोडा, त्यांचं कुठल्या पूर्ण शहराच्या मतदार यादीमध्ये नावं दिसत नाही, म्हणजे मतदान केलेली माणसं आज त्यांनी मयत केलीत का, असा प्रश्न मला सीओना विचारायचा आहे आणि सीओ काय करत होते. दुसरा विषय की 822 नावं दुबार आहेत, आमदारकीपासून ही दुबार नावं कंटिन्यू चालू आहेत, त्याच्यात आणि काय तर 10-15 नावं वाढली असतील, पण एक वर्ष दुबार नावं तुम्ही अजून डिलीट करत नाही शहराच्या अंतर्गत, तर परत विषय येतो की नगरपालिकेचे सीओ काय काम करतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरता जिल्ह्यात इतर पक्षांनी रणनीती आखली असली तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाने सुद्धा गोंदियात यंदा आपल्या उमेदवारांना घेऊन कंबर कसली आहे. प्रत्येक वॉर्डात आणि स्थानिक स्तरावर राष्ट्रवादीच्या बैठकीचं सत्र सुरू झालं असून अशातच आता राष्ट्रवादीने महिला मोर्चाला घेऊन सुद्धा निवडणुकीसंदर्भात बैठकांचं सत्र जोमात सुरू केलंय. यंदा प्रत्येक वॉर्डात राष्ट्रवादी महिला शक्तीला जास्त प्राधान्य देणार आहे. याशिवाय यंदा नगर अध्यक्ष पदावर सुद्धा महिला राज असावा याकरता राष्ट्रवादीने आता कंबर कसली आहे.
आमचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल साहेब निर्णय करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदियामध्ये नगर परिषदसाठी पूर्णपणे सुसज्ज तयारी करत आहे. प्रत्येक वार्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक सुरू आहे. युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येक सेल हे राष्ट्रवादी काँग्रेससाठी आणि गोंदियामध्ये नगर परिषदची निवडणुकीसाठी तयारी करत आहे. आणि आमचा विश्वास आहे की आमचे नेता खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने गोंदियाचा विकास झाला पाहिजे त्या पद्धतीने गोंदियासाठी आम्ही कल्पना करतो की एक चांगला गोंदिया, सुंदर गोंदिया झाला पाहिजे आणि विकासाची भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी समोर जात आहे. आणि नक्कीच आमचा विश्वास आहे की यावेळी गोंदिया नगर परिषदवर सर्वात जास्त पार्षद नगर परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नक्की राहणार.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. अतिवृष्टीमुळे राज्यभरात शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राज्यभरात ठिकठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आज काळी दिवाळी साजरी केली जाते. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा या प्रमुख मागणीसाठी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांसमवेत दंडाला काळी फीत बांधून राज्य सरकारचा निषेध करत काळी दिवाळी साजरी केली आहे.
सरकारने तारीख पे तारीख दिली, योग्य वेळी आपण त्या ठिकाणी मदत जाहीर करू असं सांगितलं. केंद्रातले पंतप्रधान, केंद्रातले गृहमंत्री इथं आल्यानंतर प्रस्ताव आला की आम्ही मदत जाहीर करू. दिवाळीच्या पूर्वी राज्य सरकार त्या सर्वांतून पॅकेज जाहीर करेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. पण जे पॅकेज जाहीर केलं हे फार फसवं आहे, हे शेतकऱ्यांना फसवणारं आहे. त्याचा व्यवस्थितपणे आम्ही डाटा तयार केलेला आहे. त्यामध्ये 30,000 रुपये त्यांनी देण्याच्या बाबतीमधला जो निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये त्यांनी हेक्टरी निकषानुसार आणि रब्बीला 10,000 रुपये ते एकूण 18,500 रुपये अशा प्रकारचं पॅकेज दिलं आहे. परंतु एकरी 7,400 रुपये म्हणजे गुंठ्याला 185 रुपये मदत अशा प्रकारचं त्या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. खरं म्हणतात आकडेवारी फुगून दाखवली. मनरेगामधून त्यांनी या असलेल्या जमिनी ज्या खरडून गेलेल्या आहेत त्यांना 2 ते 2.5 लाख रुपये देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला. पण सध्या सरकारला 3,000 कोटी मनरेगाचे देणं बाकी आहे. अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचे फसवे पॅकेज दिलेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या असलेल्या आक्रोशाच्या नाराजीचा कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आता एक दिवसाचं हे लाक्षणिक आंदोलन उपोषणासकट आम्ही करतो.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलंय. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या आढावा बैठकीदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना सोबत घेत काळ्या फिती लावून शेतकऱ्यांची दिवाळी काळी केली असल्याचं म्हणत निषेध आंदोलन केलंय. यावेळी भाजपचे आमदार राम भदाणे यांच्या समवेत राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यंदा दिवाळीत राज्यात ठिकठिकाणी राजकीय फटाके फुटत असताना पुण्यातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांचं तोंड गोड करत दिवाळी साजरी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वाडेश्वर कट्ट्यावर सुरू असलेली दिवाळी फराळ कार्यक्रमाची परंपरा यंदाही कायम राहिली आहे. वाडेश्वर कट्ट्यावर सर्वपक्षीय नेत्यांची आज एकत्र येऊन दिवाळी फराळाची मेजवानी रंगली. शहरातील विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं News Uncut मध्ये. खरं तर दिवाळीचा सण सुरू झाला आहे. जे नेते मंडळी असतात वर्षभर एकमेकांवरती टीका करत असतात, मात्र पुण्यातील वाडेश्वर या ठिकाणी आज सर्व पक्षातील नेते एकत्र जमून दिवाळीचा सण साजरा करत आहेत. एकमेकांना फराळ घालतात तसेच लाडू चारत आहेत. आपल्यासोबत सर, आज एकत्र जमून दिवाळी साजरी करताय, एकमेकांना गोड लाडू चारताय, काय वाटतंय?
खरं तर सर्वप्रथम मी पुणेकरांना आपल्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ह्या ठिकाणी आपण बघितलं वाडेश्वर कट्टा हा गेल्या अनेक वर्षापासून आपली दिवाळी ह्या पुणे शहरातल्या सर्व पक्षातली वेगवेगळी लोक एकत्र घेऊन या ठिकाणी सुरुवात करत असतो. त्यातनं हेतू एकच असतो की तुम्ही आता जसं म्हणले की गेले वर्षभर आम्ही एक दुसऱ्यावरती टीका टिप्पणी करत असतो आणि वेगवेगळ्या विषयांवरती आमचे मतभेद असतात. तर त्याच्यामध्ये लोकांमध्ये कुठेतरी असा मेसेज असतो की आमचे काय वैयक्तिक रिलेशन खराब आहे का, पण तसं नव्हे. तर ही सगळी लोक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी, त्यांची आपली आपली विचारधारा आहे, त्या विचारधारेच्या पद्धतीने सगळ्या लोकांसाठी काम करत असतात. हेतू एकच असतो प्रत्येकाचा की पुणेकरांना एक चांगलं वातावरण मिळावं, चांगल्या मूलभूत सुविधा मिळावा, हा एक हेतू असतो. मग त्याच्यामध्ये आम्ही त्या पद्धतीने प्रत्येकाच्या विचारधारेप्रमाणे मतं मांडत असतो, परंतु त्यात आमचा वैयक्तिक आहे म्हणजे मनभेद नसतो, हा मतभेद असतो. आणि आजचा हा एकमेव कट्टा असतो की गेले एक वर्षभर आम्ही एक दुसऱ्याशी भांडलेलो असतो आणि दिवाळीची सुरुवात करत असताना मागचे सगळे सोडून एक दुसऱ्याला गोडधोड घेऊन पुढच्या कामाला आम्ही लागत असतो.
काय झालं आता ह्या ज्या वाडेश्वरमध्ये जी आता तुमची ही झाली त्याच्यामध्ये काय बोलणं झालं? पुण्यातल्या समस्या वाढतायत, गुन्हेगारी वाढतायत, त्या संबंधित काय आज बोल?
हो, आता त्याच्यावरती आमच्या चर्चा बऱ्यापैकी झाल्या. जसं आता उज्ज्वल दादा केसकर आहेत, त्यांनी कालच एक चांगला विषय आपला पुणेकरांचा जो बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता त्याला मार्गी लावला. आल्या आल्या मी त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा बरोबर याच्याही शुभेच्छा दिल्या. तसेच आज पुणेकरांमध्ये या ठिकाणी नेहमी विचार असतो की गुन्हेगारी वाढत चालली किंवा समस्या वाढत चालल्यात, शहरीकरण वाढले. पुणे एकमेव असं शहर आहे की मोठ्या प्रमाणावरती त्याचा व्यास वाढत चाललेला, लोकसंख्या वाढत चालली, समस्या वाढत राहणार, पण त्याच्यावरती कशा पद्धतीने कामं करायला पाहिजे त्याच्यावरती बऱ्याच वेळा आमची चर्चा होती. त्याच चर्चा या ठिकाणी आज आमच्या इथे झालेल्या आहेत.
आपल्यासोबत नाना भानगिरे सर आहे. सर, काय आज झालं चर्चा?
चर्चा काय झाली नाही, या निमित्ताने सर्व अध्यक्ष दरवर्षी या दिवाळी निमित्त आपली पुणे शहराची संस्कृती परंपरा जपत असते आणि ते गेले अनेक वर्षे अण्णा या ठिकाणी वाडेश्वर कट्टा सर्व पक्षाच्या अध्यक्षांना नेत्यांना बोलत असतात. अनेक जरी राजकीय दृष्टी बघितलं गेलं तर आरोप प्रत्यारोप होत असतात, पक्षामध्ये मतभेद असतात, म्हणजे सर्व साईडला ठेवून दिवाळी निमित्त सर्व पक्षाचे नेते एकत्र येऊन एक आनंदाने मैत्रीचं नातं जपत असतात. ही संस्कृती परंपरा पुणे शहरातच आहे, ती संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात शहरामध्ये चालू झाली पाहिजे. म्हणून मी सर्वात प्रथम अण्णांचं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल काय झालं बोलणं?
अजून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल काही बोलणं झालेलं नाही. ज्या काळी काय आरक्षण पोहोचतील त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने त्या प्रक्रियेला सुरुवात होईल. जसं लोक केंद्रामध्ये आमची महायुती आहे, राज्यात महायुती, तसंच पुणे शहरातही महायुती म्हणून आम्ही एकत्र येऊन लढू.
दादा, काय चर्चा झाली आज?
चर्चा काही नाही, दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात आणि पुण्याची संस्कृती आहे की आपण एकमेकांबरोबर सणसूद साजरी करतो. निवडणुका आल्या लढायच्या त्यावेळेला आपण पक्षावर जे काही धोरणं असतील त्याच्यावर बोललं पाहिजे, पण पुण्याची संस्कृती आणि शांतता ही अबाधित राहिली पाहिजे यातला आहे.
पुण्यातली वाहतूक कोंडी वाढली, गुन्हेगारी वाढली, या संबंधित काय झालं बोलणं आज?
आता या संदर्भात बोलणारे त्यांचे नेतृत्वच इथं आले नाही. आपण पाहत असाल सर्व पक्षाचे आले, पण भारतीय जनता पक्षाचे एकही आले नाही. ते तुम्हालाच घाबरून कदाचित आले नसतील, कारण तुम्ही प्रश्न मग गुन्हेगारीवर विचारता, ट्रॅफिकवर विचारता, पाण्यावर. 8 वर्ष महानगरपालिकेमध्ये या पुणे शहराने एवढं भरभरून दिलं केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिका, तरीही लोकांची सेवा करता आली नाही, त्यातलं त्यामुळे पळून गेले.
दादा, काय झाली चर्चा आज?
चर्चा मला वाटतं आज दिवाळीचा सण होता, म्हणजे सर्वांना गोडधोड खाऊ घातलं. पुण्याची संस्कृती जी ज्येष्ठांना चालू केली ती पुढच्याही सगळ्या अध्यक्षांना चालू केली. मला वाटतं ही पुण्यातली संस्कृती अशीच टिकली पाहिजे. 12 महिने तर एकमेकाला आपण उन्हादुनं काढतो, वेगवेगळे विचार आहेत, वेगवेगळे पक्ष आहेत, एकत्र येतात. पण आज भारतीय जनता पार्टी इथून पळ काढलेला आहे, मीडियाला फेस नाहीत करत. पुण्याची जी काही पूर्ण त्यांनी संस्कृती बिघडली, शिक्षणावर संस्कृती होती ती आपली गुंडगिरीवर आणून ठेवलेली, आपल्याकडे ड्रग्स माफिया वाढलेला आहे, लँड लाटणं असेल किंवा पुण्या पूर्ण विध्वंस करून टाकलेला आहे. त्याला उत्तर भारतीय जनता पार्टीने दिले पाहिजेत, आज यायला पाहिजे होते त्यांनी इथं.
तुम्हाला काय वाटतं, का नाही आले?
त्याला फेस करू शकत नाहीत ते, काय म्हणून फेस करणार आहेत? एकतर भारतीय जनता पार्टीचा मूळ विचार हा पक्षात राहिलेलाच नाही. कुणालाही बरोबर घ्यायचं, कुणालाही तोडायचं, कुणालाही सोडायचं, ही त्यांनी संस्कृती पूर्ण बिघडून टाकलेली. पाठीमागील 12 वर्षापासून तुम्ही बघताय देशभर जे चाललेलं आहे त्यातून पुण्यात पण सेम तसेच कंडिशन मध्ये आहे आता पुणे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल काय झालं बोलणं?
स्थानिक स्वराज्य संस्थेचं काय पुढं काय गणित होतील हे कुणालाच माहित नाही. सगळ्यांचे वरिष्ठ ठरवणार आहे जवळपास, त्याच्यावर काही जास्त चर्चा झाली नाही, पण सगळेजण फेस करणार निवडणुका.
एकंदरीतच आपण पाहिलं, वर्षभर एकमेकांवरती टीका करणारी लोक आज दिवाळीच्या सणानिमित्त एकमेकांना गोड चारत आहे, दिवाळीचा सण एकत्र मिळून साजरा करत आहे. पूजा मालुसरे, News Uncut, Pune.
दिवाळीनिमित्त जालना बाजारपेठ सजली आहे. रंगबिरंगी आकाश कंदील, पणत्या आणि लक्ष्मी मातेच्या मूर्ती विक्रीसाठी बाजारात दाखल झाल्यात. हे साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात मोठी गर्दी केली आहे. आजपासून दिवाळी उत्सवाला सुरुवात झाली असून त्याच निमित्ताने महिलांसह पुरुषही खरेदीसाठी मोठ्या संख्येने बाजारात दाखल झालेत. बाजारात दिवाळीचा आनंद आणि उत्साह पाहायला मिळत असून दिवाळीनिमित्त जालना बाजारपेठ गर्दीने फुलून गेली आहे.
दादा, काय सांगणार की दिवाळीनिमित्त जालना बाजारात रंगीबेरंगी आकाशकंदील दाखल झालेले आहेत, कसा भाव आहे आणि प्रतिसाद कसा आहे?
आपल्याकडे सुरू आहे, सुरुवात आहे 100 पासून तर लेगे 100 पासून 700 रुपये लोक सुरुवात आहे. आपल्याकडे हार आहे, तोरण आहे आणि स्टिकर पण भेटून जाईल तुम्हाला विविध प्रकारचे आणि फोटो फ्रेम पण आलेले आहे. पूजाचे जेवढं साहित्य लागतं ते सर्व आपल्याकडे भेटून जाईल तुम्हाला.
भाव कसे आहेत?
भाव 100 पासून तर घेतलं तर तोरणचा भाव 100 रुपये, 150 रुपये लोक चालू आहे. मोठा तोरण घेतला तर 700 रुपये, 800 रुपये पासून आपल्याकडे सुरू आहे. आपला
आकाशकंदील?
आकाश कंदील आपल्याकडे 300, 350, जसं घेतलं तसं आहे. छोट्यापासून तर मोठ्या लोक आहे.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
आता सध्या तर चांगलाच आहे प्रतिसाद, चांगलाच आहे ग्राहक.
समाधानकारक आहे, समाधानी आहे.
हा, समाधान.
काय नाव आपलं?
ओमकार कळसकर.
महिलांच्या सशक्ततेचा आणि आत्मचिंतनाचा नवा अध्याय मांडणारा स्त्री टॉक्स हा हिंदी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाची अधिकृत घोषणा पुण्यातील पत्रकार भवन नवी पेठ येथे आज करण्यात आली आहे. तर या कार्यक्रमाला चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक आशिष कैलास जैन आणि प्रमुख भूमिकेत असलेल्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई देखील उपस्थित होत्या. स्त्री टॉक्स हा पूर्णपणे महिलांवर आधारित चित्रपट असून यात एकही पुरुष पात्र नाहीये.
स्त्री टॉक्स हा हिंदी चित्रपट जो आहे तो 8 मार्च रोजी रिलीज होणार आहे. या हिंदी चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत मी असणार आहे. खरं तर मी जे काही सामाजिक काम करते, ज्या महिला सबलीकरण, स्त्री पुरुष समानता या विषयावर काम करते, तोच विषय, ज्वलंत विषय जो आहे त्याची जनजागृती करण्याचं काम या चित्रपटातून मी या मुख्य भूमिकेत करत आहे. मासिक पाळीच्या संदर्भामध्ये आम्ही जो संघर्ष केला, स्त्री स्वातंत्र्यतेच्या बाबतीत जो काही लढा दिला, या बाबतीत सुद्धा ज्वलंत जो काही विषय घेऊन डोळ्यात अंजन घालण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. कारण मासिक पाळीचा विषय घेतला तर मासिक पाळी आल्यानंतर तो देवाधर्माशी जोडला जातो, अंधश्रद्धा जोडल्या जातात, पण ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि महिलांनी कुठेही न घाबरता जे आहे ती मासिक पाळी आल्यानंतर कुठेही त्या जाऊ शकतात. घाबरू नका, निर्भय व्हा. हा या
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.